नमस्कार फ्रेंड्स, आज आपण कालखंडाच्या अभ्यासातील घटक 1 या घटकावर प्रश्न उत्तरी स्वरूपात हा घटक आज आपण समजून घेणार आहोत. तर पहिला प्रश्न आहे, विवेक सिंधू या ग्रंथाचे वेगळेपण स्पष्ट करा. म्हणजे उत्तर, मुकुंदराज विरचित विवेक सिंधू हा मराठीतील आद्य तत्त्वज्ञानपर ग्रंथ मानला जातो. याचे वेगळेपण खालील मुद्द्यांच्या द्वारे आपण स्पष्ट करून घेऊया. तात्विक अधिष्ठान हा ग्रंथ केवळ भक्तीवर आधारित नसून अद्वैत वेदांताच्या कठीण संकल्पनांना सोप्या भाषेत मांडतो. काय म्हटलेलं आहे? तात्विक अधिष्ठान काय आहे या ग्रंथाचं? तर हा ग्रंथ केवळ भक्तीवर आधारित नसून अद्वैत वेदांताच्या कठीण संकल्पनांना सोप्या भाषेत मांडतो. ज्ञानाचा प्राधान्यक्रम. पुढचा घटक ज्ञानाचा प्राधान्यक्रम. इतर संत साहित्यात भक्तीचा ओलावा अधिक असतो, परंतु विवेक सिंधूमध्ये ज्ञानयोगाला आणि विवेकाला सर्वोच्च स्थान दिले आहे. काय म्हटलेलं आहे? ज्ञानाच्या प्राधान्यक्रमामध्ये इतर संत साहित्यात भक्तीचा ओलावा अधिक असतो, परंतु विवेक सिंधूमध्ये ज्ञानयोगाला आणि विवेकाला सर्वोच्च स्थान दिले आहे. संवादात्मक मांडणी. गुरु शिष्य संवादातून आत्मज्ञान, माया, ब्रह्म यांचे स्वरूप यात उघडले जाते. काय म्हटलेलं आहे की गुरु शिष्य संवादातून आत्मज्ञान, माया, ब्रह्म यांचे स्वरूप यात उलगडले जाते. भाषेची परिपक्वता. 12व्या शतकात मराठी भाषा इतके सखोल तत्त्वज्ञान मांडण्यात समर्थ होती, हे या ग्रंथाने सिद्ध केले. काय म्हटलेलं आहे? भाषेची परिपक्वता काय? 12व्या शतकात मराठी भाषा इतकी सखोल तत्त्वज्ञान मांडण्यास समर्थ होती, हे या ग्रंथाने सिद्ध केलेलं आहे. प्रश्न 2, महानुभावी पद्य साहित्याचे वेगळेपण स्पष्ट करा. प्रश्न काय? महानुभावी पद्य साहित्याचे वेगळेपण स्पष्ट करा. महानुभाव पंथाने मराठी साहित्यात मोलाची भर घातली आहे. त्यांच्या पद्य साहित्याची वैशिष्ट्य काय आहेत? तर ईश्वरनिष्ठा, यात श्रीकृष्ण हाच एकमेव परमेश्वर मानून त्याच्या लीळांचे वर्णन केले जाते. सांकेतिक लिपी, पंथांचे ज्ञान गुप्त ठेवण्यासाठी त्यांनी सकळ, सुंदरी यांसारख्या सांकेतिक लिपींचा वापर केला. शास्त्रीयता, महानुभाव कवींच्या रचना अत्यंत नियमबद्ध आणि तर्कशुद्ध आहेत. सामाजिक समता, चक्रधर स्वामींच्या तत्वानुसार सर्व जाती धर्माच्या लोकांना साहित्यात स्थान मिळाले, याचे प्रतिबिंब पद्यात दिसते. काय म्हटलेलं आहे? महानुभाव पद्य साहित्याचे वेगळेपण काय? महानुभाव पंथाने मराठी साहित्यात मोलाची भर घातली आहे. त्यांचे पद्य साहित्याचे वैशिष्ट्य काय? ईश्वरनिष्ठा, या श्रीकृष्ण हाच एक परमेश्वर मानून त्याच्या लीळांचे वर्णन केले जाते. सांकेतिक लिपी, पंथांचे ज्ञान गुप्त ठेवण्यासाठी त्यांनी सकळ, सुंदरी यांसारख्या सांकेतिक लिपींचा वापर केला. शास्त्रीयता काय? महानुभाव कवींच्या रचना अत्यंत नियमबद्ध आणि तर्कशुद्ध आहेत. सामाजिक क्षमता काय? चक्रधर स्वामींच्या तत्वज्ञानानुसार सर्व जाती धर्माच्या लोकांना साहित्यात स्थान मिळाले, ज्याचे प्रतिबिंब पद्यात दिसते. प्रश्न 3, प्राचीन मराठी गद्याची वैशिष्ट्ये विशद करा. उत्तर काय? प्राचीन मराठी गद्यांचा प्रारंभ प्रामुख्याने शिलालेखातून आणि महानुभाव ग्रंथातून झाला. वास्तवाभिमुखता, हे गद्य अलंकारिक नसून अत्यंत साधे, थेट आणि व्यवहारिक स्वरूपाचे आहे. लोकाभिमुख भाषा, तत्कालीन बोलीभाषेतील शब्द, उदाहरणार्थ मनहाटी, यात अधिक प्रमाणात आढळतात. संवादात्मकता. लीळाचरित्र सारख्या ग्रंथात प्रसंग वर्णन करताना संवादाचा प्रभावी प्रभावी वापर केला आहे. विषय वैविध्य. केवळ धार्मिक उपदेशच नव्हे तर दैनंदिन व्यवहार, प्रवास, व्यक्तिचित्रे गद्यात उमटली आहेत. प्रश्न 4, मराठी ताम्रपट आणि शिलालेखांचे स्वरूप स्पष्ट करा. ताम्रपट आणि शिलालेख हे मराठी भाषेच्या प्राचीनतेचे भक्कम पुरावे आहेत. शिलालेख हे दगडावर कोरलेले असतात. श्रवण बेळगोलचा श्री चामुंडाराजे करविले हा शिलालेख मराठीतील सुरुवातीच्या नोंदणींपैकी एक आहे. ताम्रपट हे तांब्याच्या पत्रावर कोरलेले राजाज्ञा किंवा दानपत्रे असतात. उपयोगिता काय? यातून त्या काळातील राजांची नावे, वंशावळी, कर पद्धती आणि भाषेची व्याकरणिक रचना समजते. हे दस्तऐवज तत्कालीन कायदेशीर आणि प्रशासकीय पुराव्यांचे काम करत असत. प्राचीन मराठी प्रश्न, पुढचा प्रश्न, प्राचीन मराठीचे स्वरूप व भाषिक वैशिष्ट्ये थोडक्यात लिहा. ह्याचं उत्तर काय? इसवी सन 1000 ते 1350 हा काळ प्राचीन मराठीचा सुवर्णकाळ मानला जातो. कोणता काळ? 1000, इसवी सन 1000 ते 1350 हा काळ प्राचीन मराठीचा सुवर्णकाळ मानला जातो. संस्कृत प्राकृत प्रभाव. प्राचीन मराठी व संस्कृत शब्दांचा प्रभाव होता, तरीही व्याकरणिक रचना स्वतंत्र होऊ लागली होती. विभक्ती प्रत्यय. त्या काळातील मराठीत सी, लागी, पासी यांसारखे जुने प्रत्यय आढळतात. ध्वनी रचना. ळ आणि न यांसारख्या अक्षरांचा वापर प्राचीन काळापासूनच मराठीचे वेगळेपण सिद्ध करतो. राजकीय राजाश्रय. यादव काळात मराठीला राजभाषेचा दर्जा मिळाला, ज्यामुळे तिचे स्वरूप अधिक प्रगल्भ झाले. आता पुढे काही टिपा आलेल्या त्या पाहूया. श्रवण बेळगोळ शिलालेख. टीप, श्रवण बेळगोळ शिलालेख. शिलालेख कर्नाटक राज्यातील श्रवणबेळगोळ येथे गोमटेश्वरच्या मूर्तीच्या पायाशी आहे. यावर श्री चामुंडराजे करविले, श्री चामुंडराजाने कोरून घेतलेले हे वाक्य कोरलेले आहे. हा लेख इसवी सन 983च्या सुमारासचा मानला जातो. मराठी भाषेच्या अस्तित्वाचा हा सर्वात जुना आणि महत्त्वपूर्ण पुरावा मानला जातो, ज्यावरून मराठी भाषेची प्राचीनता सिद्ध होते. टीप 2, लीळाचरित्र. लीळाचरित्र. महानुभाव पंथांचे संस्थापक चक्रधर स्वामी यांच्या आठवणींचा संग्रह म्हणजे लीळाचरित्र होय. माहीमभट यांनी इसवी सन 1283मध्ये हा ग्रंथ संपादित केला. हा मराठीतील पहिला गद्य ग्रंथ आहे. यात स्वामींच्या जीवनातील विविध प्रसंग, लीळा अत्यंत साध्या आणि प्रभावी भाषेत मांडले आहेत. तत्कालीन समाजजीवनाचे दर्शन घडवणारा हा एक मौल्यवान ऐतिहासिक दस्तावेज आहे. टीप 3, यादवकालीन मराठी. आता यादवकालीन मराठी काय आहे ते पाहूया. यादव राजांच्या काळात, विशेषतः राजा भिल्लम ते रामदेवराय यांच्या काळात मराठी भाषेला राजाश्रय मिळाला. या काळात मराठी केवळ लोकभाषा न राहता राजदरबाराची भाषा बनली. हेमाद्रींसारख्या मंत्र्यांनी, म्हणजे ते हेमाद्री पंडित, मंत्र्यांनी प्रशासनात मराठीचा वापर वाढवला. याच काळात ज्ञानेश्वरी आणि महानुभावी साहित्याची निर्मिती झाली, ज्यामुळे मराठी भाषेला प्रतिष्ठा प्राप्त झाली. टीप 4, ताम्रपटांचे ऐतिहासिक महत्त्व. ताम्रपट हे तांब्याच्या पत्रावर कोरलेले असल्याने दीर्घकाळ टिकतात. प्राचीन मराठीच्या अभ्यासात ताम्रपटांचे महत्त्व अनन्यसाधारण आहे, कारण ते तत्कालीन कायदेशीर दस्तऐवज होते, यात जमिनीचे दान, ब्राह्मणांना दिलेली अग्रहारे आणि मंदिरांना दिलेल्या देणग्यांची नोंद असते. यातून त्या काळातील लिपी, मोडी किंवा देवनागरीचे जुने रूप आणि भाषेचा विकास समजण्यास मदत होते. पुढची टीप आहे प्राचीन मराठीतील लिपी विकास आणि विकास. प्राचीन मराठीतील लिपी विकास. प्राचीन काळात मराठी प्रामुख्याने ब्राह्मी लिपीतून विकसित झालेल्या देवनागरी लिपीत लिहिली जात असे. पुढे यादव काळात व्यवहारासाठी मोडी लिपीचा उगम झाला. शिलालेखांवरील अक्षरे कोरलेली असल्यामुळे ती काहीशी कोनीय अँग्युलर वाटतात. या लिपींच्या अभ्यासातून मराठी लेखनाचा इतिहास आणि अक्षरांच्या वळणांमधील बदल स्पष्टपणे जाणवतात. तर मित्रांनो, आज आपण भाषा कालखंडाचा अभ्यास या विषयातील घटक 1 प्रश्न उत्तरे स्वरूपामध्ये आपण समजून घेतलेला आहे. हा घटक चांगल्या प्रकारे समजून घेण्यासाठी हा व्हिडिओ वारंवार पहा, जेणेकरून हा घटक तुम्हाला चांगल्या प्रकारे समजेल. तर आज आपण इथेच थांबूया. धन्यवाद.